नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की ईश्वरीने हे शॉप क्लोज केलेलं असतं तेव्हा तिथं अर्णव पण असतो आणि तेव्हा तेव्हा अर्णव तिला म्हणतो, माझी तुम्ही वाट बघत होता का? तेव्हा ईश्वरी म्हणते हो. असं बोलल्यानंतर ना त्यांचा विषय आता राकेशकडे गेलेला असतो. तेव्हा ईश्वरी अर्णवला म्हणते, तुम्ही एकदा तरी राकेशजींना भेटलंच पाहिजे, मला गॅरंटी आहे ते तुम्हाला पण नक्कीच आवडतील. असं बोलल्यानंतर ना आता अर्णव थोडा शांत झालेला असतो आणि अर्णव म्हणतो, आवडतील म्हणजे ते तुम्हाला आवडतात का? तेव्हा ईश्वरी म्हणते हो आवडतात ते मला. असं बोलल्यानंतर ना आता अर्णवला असं वाटलेलं असतं की ईश्वरी हा राकेश कोण आहे त्याला लाईक करत आहे. असं वाटल्यानंतर ना आता अर्णवचा थोडा चेहरा पडलेलाच असतो, पण ईश्वरीच्या चेहऱ्यावरील स्माईल बघून अर्णवला खूप अस्वस्थ होत असतं, कारण की मी हिला लाईक करतोय पण हिला माझ्याबद्दल काहीच फिलिंग्स नाही, कोण हा राकेश त्याच्याबद्दल फिलिंग्स आहे असं असं आता अर्णवला वाटत असतं. आणि घरी पण हाच विषय झालेला असतो. ईश्वरीची आत्या आणि आई हे एकमेकींशी बोलत असतात की आत्या बोलत असते की मला गॅरंटी आहे की आपल्या इशूबद्दल त्या राकेशजींच्या मनात नक्कीच काहीतरी आहे. असं बोलल्यानंतरनं हे सगळे वाक्य आता अर्णवच्या कानावर पडलेले असतात. तेव्हाच ईश्वरीची आई म्हणते, हो हो मला पण असं वाटतं, पण आपण आत्ताच घाई नको करायला, मी आधी यांच्या सगळं कानावर घालते, यांना इशूशी बोलायला लावते, मग आपण काही ते ठरवू. असं बोलल्यानंतर ना आत्या म्हणते हो हो. आणि आत्या आणि आई खूपच खुश असतात आणि हे सगळं ऐकून अर्णव आता खूपच शॉक झालेला असतो. आता अर्णव ह्या राकेश कोण आहे हे हुडकून काढेल का, ह्याचा चेहरा पाहेल का आणि ह्या राकेशजीचं सत्य अर्णवच्या समोर येईल का, हे पाहण्यासाठी विसरू नका तू ही रे माझा मितवा. आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.